तर जय महाराष्ट्र पब्लिक, मी तुमचा लाडका Omkar Borade. स्वागत आहे तुमचं एका नव्या ब्लॉगमध्ये. सकाळी लवकर उठून आपण निघालो आपल्या क्लासला. मग काय, मित्र आलेला होता आपला, मग गाडीवर बसलो आणि निघालो आपल्या मिशनवर. भाऊ तर खूपच जोरात गाडी चालवत होता. दोन मिनिटासाठी गाडी थांबवली तर आम्हाला बघायला भेटलं की रोड रोलर रस्त्यावर चालू आहे, ते पण डांबरी रस्त्यावर. म्हणलं जाऊ दे म्हणलं, नाहीतर आपला क्लास जायचं तिकडं हुकून. क्लासपाशी गेल्यावर बघितलं तर आणखीन म्हणलं खूप मुलं आहे, चला जाऊन दे, दम्मा दम्मान जाऊ. मग काय म्हणलं, अरे आता काय आहे, वेदात आला, आता फोन ठेवून द्यावं लागेल, नाही तर आपला फोनच जप्त घेईन, कारण की क्लासमध्ये फोन चालत नाही आमच्या. मग काय फोन बिन ठेवलं, पण अरे टाइम तर खूपच लवकर जातो बाबा. लगेच झाला भाऊ ब्रेक आमचा. ब्रेक झाल्यावर आम्ही दोघं गेलो खाली डबा आणायला. डबा आणायला गेलोच होतो, त्याने डबा घेतला आणि आम्ही वरती निघालोच तर तेवढ्यात दोन कार्यकर्त्याचं आगमन झालं. म्हणलं या या, तुमचं स्वागत होतं. एकाने तर घेतला डबा, पण दुसऱ्याच्या डिग्गीचा लॉकच लागत नव्हता. त्याला म्हणलं चाल राहून दे बाबा. त्याच्यात आमचा एक कार्यकर्ता थोडा लाजाळू असल्यामुळे तो तोंडच दाखवत नव्हता. म्हणलं चाल बाबा नाही काढीत. म्हणलं आता खाली आलेलोच आहे तर केस ते नीट करून जावं. मग तुम्हाला म्हणलो होतो ना टाइम खूप लवकर जातो, हे बघितलं का लगेच सुटला आमचा क्लास. काय त्याला टाइमच नाही. मग काय क्लास सुटल्यावर मी गेलो मित्राच्या घरी, पण घरी कोणी नसल्याने लवकर निघून आलो. मग काय तो म्हणतो की आता तुझा कोणाच तरी गाडीवर. मग मला एक मित्र भेटला, तो म्हणे चल बाबा तुला सोडतो मग जय भवानी चौकात. मग डबा घेतला आणि निघालो लॅबमध्ये. लॅबमध्ये गेल्यावर बघतो तर काय खूपच शांतता होती. मग काय जेवण बिवण केलं, नंतर थोडा आराम करून लागलो आपल्या अभ्यासाला. अभ्यास तर खूपच होता, मग अभ्यास करून घेतला. संध्याकाळ झाल्यावर मित्र म्हणलं जातो घरी, तर तो म्हणे चल बाबा तुला चहा पाजतो. मग काय म्हणलं चल चहाला आपण कधी नाही नसतो म्हणत. मग काय त्याने चहा बिया घेतला. मग काय भाऊ चहा म्हणलं का आमचे कार्यकर्ता बाई ते पाणी जे असे वडी दे रपा रप निसते. म्हणलं आपण तरी कुठं कमी चहा प्यायला. बजाजनगरचा रस्ता म्हणजे तिथं दुसरी जत्राच भरते भाऊ. मग काय आपल्याला आले होते कार्यकर्ते घ्यायला दुसरे. मग गाडीवर बसलो आणि निघालो घराकडे. घराकडे जाता जाता खूपच उशीर झाला होता. मग काय अंधार पण पडला होता. मग काय घरी आल्यावर परत एकदा चहाचा डोस घेतला. मग यावेळेस फक्त चहा न घेता बिस्किट घेतले सोबत खायला, कारण की बिस्किट आणि चहा जरा भारी लागतो.
ब्लॉग आवडला असेल तर नक्की फॉलो अँड लाईक करा. तोपर्यंत जय शिवराय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.